ज्याला स्वतःच ध्येय लवकर ठरवता आलं त्याला अफाट उंची गाठता आली सचिन तेंडुलकरला चौथी मध्ये कळालं आपण उत्तम फलंदाजी करू शकतो त्याच्या वडिलांनी सांगितलं तुला हे करायचं आहे ना कर सचिन तेंडुलकर खेळत राहिला खेळत राहिला सोळाव्या वर्षी मैदानावर उतरला जागतिक कीर्तीचा फलंदाज झाला इरफान पठाण नववीत असताना क्रिकेट खेळायला लागला तोही भारतीय संघात गेला पण सचिन तेंडुलकर इतकं यश त्याच्या वाट्याला नाही आलं का सुरुवात उशिरा झाली जेवढ्या लवकर सुरुवात कराल तितक अधिक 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 तुम्ही उंचीवर जाल हाच काळ आहे तुम्ही ठरवून घ्या काय व्हायचंय ठरवून घ्या अफाट ताकतीचे व्हाल अफाट उंचीवर जाल सगळ्यात महत्वाचं आहे ते सगळ्यात एका राज्याचा प्रधान जंगलातनं निघाला होता त्याच वेळी त्याचं लक्ष एका झाडावर गेलं त्या झाडावर एक गुराख्याचा पोरगा त्या झाडाची फांदी छटत होता त्याच्याकडे बघून प्रदानाला हसू फुटलं याच कारण तो गुराख्याचा पोरगा ज्या फांदीवर बसला होता तीच फांदी कुराडीने तोडत होता प्रदानाच्या लक्षात आलं पुरता मंद दिसतोय ज्या फांदीवर बसलाय तीच फांदी तोडतोय याला बहुतेक डोक्याचा भाग दिसत नाहीये आणि खरं होतं तो मंदच होता अडाणी होता अज्ञानी होता पण दिसायला राजबिंडा होता देखना होता त्याच्या त्या रूपाकडे बघितलं आणि त्या प्रधानाला एक कल्पना सुचली काही दिवसापूर्वीच त्या राज्याच्या राजकन्यानं या प्रधानाचा घोर अपमान केला होता त्याला राजकन्याचा बदला घ्यायचा होता राजकन्या अत्यंत विद्वान संस्कृत पंडित होती बदला घ्यायला त्याला हा गुराक्याचा पोर योग्य वाटला त्याने त्या गुराक्याच्या पोरला खाली उतरवलं त्याला सांगितलं तू अडाणी आहेस कुणाला सांगू नको तुला काही येत नाही कुठं बोलू नकोस तू मंद आहेस तोंड चुकडू नको मी तुला राजपुत्राचं रूप देईन आणि राजा पुढं तो अत्यंत विद्वान पंडित आहे म्हणून सांगेन फक्त हो म्हण या गुराक्याच्या पोराला त्या प्रधानानं अत्यंत राजविंड्या राजपुत्राचं रूप दिलं आणि अत्यंत विद्वान पंडित म्हणून त्यांनी राजासमोर त्याला हजर केलं आपल्या विद्वान राजकन्यासाठी याच्यासारखा दुसरा विद्वान वर मिळणार नाही हे त्यांनी राजाला पटवून दिलं राजकन्येलाही मान्य झालं लग्न झालं आणि एकांतात या राजकन्येनं आपल्या या विद्वान पतीला प्रश्न विचारला अस्थि कश्चित वाघविशेष त्याला काहीच कळे ना अस्थि कश्चित वाघविशेष प्रश्न संस्कृत मध नाही तुम्हाला वाङ्मयचं काही विशेष ज्ञान आहे का त्याला कसलच ज्ञान नव्हतं वाङ्मयचं कसलं विशेष ज्ञान त्याला काही कळे ना तो नुसताच अ काही वेळानंतर राजकन्याला कळलं याला काही येत नाही हा मंदबुद्धी आहे हा अडाणी आहे हा अज्ञानी आहे आपली फसवणूक झालीय ती राजकन्या त्याला अदुवा तदुवा बोलाय लागली तिनं त्याचा प्रचंड अपमान केला तसा तो गोराक्याचा पोर पेटून उठला आणि राजकन्याला म्हणाला आता निघतोय परत येईन ना विद्वान पंडित म्हणून परत येईन आणि त्याच क्षणी त्या गोराक्याच्या पोरानं राजवाडा सोडला आणि जंगलची वाट धरली जंगलात तो ज्ञान साधना करत राहिला अखंड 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 ज्ञान साधना काली मातेच्या मंदिरात ज्ञानसाधना केली म्हणून कालिदास झालेला तो गोराक्याचा पोर कवी कुलभूषण महाकवी कालिदास ठरला गुराख्याचा पोर जर कवी कुलभूषण होत असेल तर या जगात कुणाला कसलीच अडचण नाही कुणी काहीही <by952> घडू शकत कुणी काहीही बनवू शकत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट फक्त निश्चय हवा निश्चयाचा दृढ निश्चय व्हायला हवा दृढनिश्चय तुम्हाला झपाटले पण देतो झपाटले पण तुम्हाला समर्पण करायला भाग पाडत आणि समर्पण तुम्हाला यश देत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ध्येय ठरवा काय करायचंय आणि झोकून द्या स्वतःला तुम्ही कोण आहात काही फरक पडत नाही अजिबात पडत नाही शिक्षक वर्गातन दिलेला उतारा तपासत होते एका मुलानं तो उतारा आणला नव्हता शिक्षक चिडले हात हातफुड कर छड्या मारत निघालेले त्या मुलानं हातफुड केला पण छडी मारणार तो तर शिक्षक आणि त्या मुलाच्या हाताकडे बघितलं आणि त्याचा हात बघितल्यावर त्यांनी उगारलेली छडी माघारी घेतली आणि त्या मुलाला म्हणाले तुला मारून तरी काय उपयोग आहे तुझ्या हातावर विद्येची रेषाच नाही त्या मुलाला वाईट वाटलं त्यानं शिक्षकांना विचारलं गुरुजी हातावर विद्येची रेषा कुठं असते गुरुजीने सांगितलं इथं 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 रेषा असते तुझ्या हातावर नाहीच आहे ती उपयोग काय तुला मारून तरी अचानक काय वाटलं कुणा मुलगा सरकन वर्गाच्या बाहेर गेला पाच मिनिटांनी परत आला त्यावेळी त्याचा हात रक्ताळलेला होता गुरुजींनी विचारलं हे काय मनाला, त्या तो मुलगा म्हणाला त्या नियंत्र्यानं जी विद्येची रेष माझ्या हातावर काढली नाही ती मी बाहेर जाऊन चाकून काढून आलोय आता मला विद्या घेण्यापासून कुणी रोखू शकणार नाही कुणीच रोखू शकणार नाही हातावर विद्येची रेष काढणारा तो मुलगा पुढं व्याकरणाचार्य पाणी म्हणून प्रसिद्धी झाला अशक्य काय आहे अशक्य काय आहे काही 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 अशक्य नाही अजिबात नाही तुमच्याकडं काय आहे काही नाही याच्याही पेक्षा तुम्हाला काय वाटतं हे महत्वाचं आहे सगळ्यात महत्वाच खर तर मन सामर्थ्यशाली इतकं असतं त्या मनाचं सामर्थ्य इतकं प्रचंड तुम्ही काहीही करू शकता एक मुलगा जो आंधळा होता दिसतच नव्हतं त्याला आंधळा आहे कामाचा नाही म्हणून त्याला घरातल्यानी सरळ हकलून दिला पण तो भगवान श्रीकृष्णाची उत्तम अभंग रचना करायचा त्याचा आवाज अत्यंत इतका गोड की साक्षात भगवान श्रीकृष्ण प्रकट व्हावेत की काय असा भास त्याच्या शब्दातून होत राहायचा पण घरच्यांनी हकलून दिलेला रस्त्यावरच्या एका झाडाखाली बसून भगवान श्रीकृष्णांचे अभंग म्हणायचा माणसं भारावून जायची त्याचा ऐकत राहायची एकदा एका ज्येष्ठांनी सांगितलं अरे इथं झाडाखाली बसून भजन म्हणण्यापेक्षा या आग्रा मथुरा रस्त्यावर श्रीकृष्णांची अनेक मंदिरं आहेत त्यातल्या कुठल्या तरी एका मंदिरात जा, जा। तो मुलगा उठला श्रीकृष्णांच्या मंदिरात जाऊन बसला तिथं अभंग म्हणायचा भजन करायचा लोक प्रभावित व्हायची एके दिवशी सकाळी पुजाऱ्यांनी पुजारच्या आटपली भगवान श्रीकृष्णांची वस्त्र बदलली आणि तो बाहेर निघाला आणि त्याच वेळी हा आंधळा मुलगा पुजाऱ्यांना म्हणाला पुजारीजी एक सांगू का ले बोल ना नाही तुम्ही आज भगवान श्रीकृष्णांना पिवळी वस्त्र घातलीत ती भगवान श्रीकृष्णांना अजिबात आश्चर्य वाटलं अरे तुला डोळे नाही तुला, तुला कसं कळलं मी भगवान श्रीकृष्णांना पिवळी वस्त्र घातलीत तो मुलगा म्हटला कळतो मला दुसऱ्या दिवशी पुजारीनी भगवान श्रीकृष्णांना हिरवी वस्त्र चढवली आणि पुजारी निघाले तसा तो आंधळा मुलगा म्हणाला पुजारी जी भगवान श्रीकृष्णा हिरवी वस्त्र छान दिसतायत त्या पुजाऱ्याला आश्चर्य वाटला रे तुला दिसतय कस दिसत हो तिसऱ्या दिवशी पुजाऱ्यानी वस्त्र घालता भगवान श्रीकृष्णाला झाडांची पानच वस्त्र म्हणून बांधली आणि तो पुढं निघाला तसा हा आंधळा मुलगा म्हणाला पुजारीजी भगवान श्रीकृष्ण पण गरीब झाले वाटत झाडाची पानं बांधून राहायला लागलेत आता मात्र पुजाऱ्याला काही कळे ना अरे तुला डोळे नाही दृष्टी नाही तू आहे तुला कळताय कस आणि तो आंधळा मुलगा म्हणाला तनकी आखे नाही है तो क्या मनकी आखे तो है दृष्टीहीन असणाऱ्या त्या मुलानं भगवान श्रीकृष्णांना साक्षात बघितलं त्यांचं वर्णन त्यांनी केलं तो आंधळा मुलगा संत सूरदास म्हणून पुढं प्रसिद्धी झाला आम्ही दहावीत असताना टीव्हीवर रामायण मालिका लागायची ते पहिलं गाणं सुरू झालं की रस्त्यावरची सगळी माणसं पटा पटा टी व्ही पुढे जाऊन बसायची ते अत्यंत लोकप्रिय शीर्षक गीत संगीतबद्ध कुणी केलं होतं माहिती आहे रवींद्र जैन दोन्ही डोळ्यांनी आंधळे होते बितोवेन नावाचा जागतिक कीर्तीचा संगीतकार ज्याचा संगीत, संगीत आजही जगाला वेड करत तो बितोवेन दोन्ही कानाने बहिरा होता त्याला काहीही ऐकू येत नव्हतं काहीच ज्याला स्वतःला ऐकू येत नाही तो इतरांचे कान करणारा संगीतकार झाला काय विलक्षण असेल एक खेळाडू तरुण मुलगी रेल्वेने निघालीये अचानक काही गुंडांची तिच्यावर नजर पडते तिच्या गळ्यातल्या सोन्याच्या कड त्यांचं लक्ष जातं ती हिसकावण्यासाठी त्या धडपड करतात ती, करता। ती तरुण मुलगी खेळाडू त्या गुंडांचा प्रतिकार करते चिडलेल्या गुंड तिला सरळ ढकलतात ती समोरच्या रुळावर पडते भरगाव वेगानं दुसरी रेल्वे येते तिच्या पायावर सरकन जाते तिचा पाय काढावा लागतो खेळाडू असलेली तरुणी आता मैदानावर उतरू शकणार नसते पण ती हरली नाही पाय असलेली माणसं जे करू शकत नाहीत ते मी पाय नसताना करेन असा निश्चय तिनं केला आणि एका पायाच्या बळावर तिनं अशक्य कोटीतलं कार्य केलं तिनं एव्हरेस्ट सर केला एका पायावर एव्हरेस्ट सर करणारी ती अरुणिमा सिन्हा सांगते तुमच्याकडं काय आहे किंवा काय नाही हे महत्वाचं नाही तुम्हाला काय वाटत ते महत्वाचं आहे तुम्ही ते करू शकता करू शकता एरिक वेहन दोन्ही डोळ्याने आंधळा आहे त्याला दिसतच नाही जगातला पहिला अंध व्यक्ती आहे ज्यांनी एव्हरेस्ट सर केला पत्रकारांनी त्याला विचारलं अहो तुम्ही आंधळे तुम्हाला दिसत नाही मग तुम्ही एव्हरेस्ट कसं का काय सर केला एरिक वेहनमेर म्हटला म्हणूनच केला आंधळा आहे म्हणूनच केला म्हंटले म्हणजे नाही मला अडचणी दिसल्याच नाहीत ना माणसाचं लक्ष ज्यावेळी अडचणींकडे असतं त्यावेळी तो अडचणीतच अडकून पडतो मला दिसत नाही त्यामुळे मला अडचणीच दिसल्या नाहीत मला फक्त माझं ध्येय दिसत होत म्हणून मी पोहोचलो अशक्य काही नाही या जगात काहीही अशक्य नाही आंधळी असणारी माणसं विक्रम करतात पाय नसलेली माणसं एव्हरेस्ट चढतात आपल्याला कठीण काय आहे धडधाखटा होता पण अडचण काय आहे काहीही करू शकतो काहीही विश्वास हवा आपल्यावर यस आय कॅन मी करेन करेनच सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो हा सगळ्यात महत्वाचा आय कॅन मी करेन शाळेचा निकाल लागला अनेक विद्यार्थी सरांकडे गेला सर दुसरा नंबर कोणाचा आलाय सर म्हटली अरे पहिला नंबर कोणाचा आलाय असं विचारायचं असतं तू दुसरा नंबर कोणाचा आलाय असं कसा विचारतो तसा तो मुलगा म्हटला सर पहिला नंबर माझाच येणार ते मला माहितीये दुसरा कुणाचा आला ते सांगा याला आत्मविश्वास म्हणतात त्या मुलाचं नाव होतं विनायक दामोदर सावरकर आत्मविश्वास पहिला मीच आहे दुसरा कोण आहे ते सांगा हा आत्म मी करेन करेन आय कॅन आत्मविश्वासातून ऍटिट्यूड जन्माला येतो दृष्टिकोन हा आत्मविश्वास हवा सगळ्यात महत्वाचा एकदा निश्चय झाला अशक्य काही नाही हे कळालं की मग आपण काहीही करू शकतो फक्त एक जे ठरलंय तेच करा पर्याय ठेवू नका अजिबात ठेवायचं नाही